स्लोली चला.
थोडं चला.
हळू चला.
हळू चला. पुढे जाशील.
हळूहळू.
rabit दिसतो का तुला?
मी पडून जाशील.
rabit दिसतो का तुला?
तू आता डोंगरावर चढायला लागली ना?
rabit दिसला का तुला? मला पण येऊ द्या.
ए, पडशील ना.
मला
मला पण येऊ द्या.
मला ना मग
काटे चावतात.
हा.
<laughs>
काटे चावतात.
काटे.
असं ओरडायचं नाही म्हणून.
मग काटे काटे.
ते डोंगर बघ ना किती आहेत.
काटे.
ते डोंगर पवनचक्क्या बघ. पडली
I I I I कुठे जायचं ना?
पडली पडली. दगड बघ किती मोठे आहेत बघ वर.
इथं मोठं हे काय आहे?
दगड ना
कुठे कुठे आहे टायगर? कुठे लायब्ररी?
इकडे बघ वर.
कुठे आहे लायब्ररी? कुठे आहे लायब्ररी? कुठे आहे?
शोध ना आता कुठे आहे
बघ ना तिकडे असेल तिकडे.
ते बघ.
बघ बरं, बघ बरं तिकडे जाऊन.
वीट भट्टीचं बघ ग.
हा.
वीट भट्टीचं धूर काढायचं बघ.
हा,
हा, भट्टीचं धूर
भट्टीचं दूध.
हा.
तिथून निघतं का?
चला ना पप्पा, टायगर बघायला.
बघ ना तिकडं आहे का टायगर.
चल ना.
चला.
हे बघ किती जंगल ना.
बघ ना.
हम्म.
टायगर आहे का बघ बरं.
तू डोंगरावर आली ना आज?
चला.
ना ग, तू जंगलात फिरायला आली?
आता हा.
जंगलात फिरायला आली?
चला ना पप्पा.
आपण ह्या दगडावर बसायचं.
नाही काटा बसता.
काटे टोचतात.
ना ग.
कुठे काटे आहेत?
नीट बोलायचं.
काटा आहे.
कुठे कुठे काटे आहेत?
हे तिकडं, हे तिकडं.
तिकडं पण आहेत.
हे तिकडं, तिकडं.
हां, हे कशाचे काटे आहेत ग?
हे दातात काटा.
तरी साबण.
हा. खबरेचे काटा.
साबरीचे काटे आहे.
हाय बाय बाय.
हाय.
हो. चला मम्मी.
हळू उतरा, पडसाल. हळू, चप्पल सटकल. चल हळू उतर, खाली येशील. हा, हळूहळू.
मी पहि मी पहिले जाते. तिकडलं जाणार आहे आपण.
झाली का मजा डोंगराची?
हो हो.
हो का? छान वाटलं तुला? वा- चला मग हळू चाल. हे आपली गाडी ग.
खाली आपण पाणी खेळायला जायचं.
हां,
पाणी खेळायला.
हे छोटंसं मंदिर बघ.
हा.
छोटंसं मंदिर आहे ना?
मग चला ना मग.
कुठे आहे मंदिर?
मग आपण पाणी खेळू.
कुठे आहे बापाचं मंदिर? कुठे आहे ते बापाचं मंदिर आहे?
हा.